तर चला, आज कांद्याचं खत नियोजन सांगूनच टाकतो, ते पण नवीन कॉम्बिनेशन मध्ये. म्हणजे कोणतं खत किती दिवसांनी द्यायचंय कांद्याला, चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आता या खत नियोजनामध्ये ना दोन टप्पे राहते, एक तर बेसल डोस राहतो आणि दुसरं म्हणजे टॉप ड्रेसिंग. आता बेसल डोस आहे ना आपल्याला कांदे लावताना द्यायचं आणि टॉप ड्रेसिंग ना आपले कांदे चांगले उभे राहिल्यावर द्यायचं आहे. तर कांद्यासाठी बेसल डोस म्हणजे कांदे लावताना ना आपण एक तर 1840 म्हणजे डीएपी टाकू शकतो किंवा दुसरं म्हणजे आपलं सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे एसएसपी टाकू शकतो. आता 1840 टाकताना ना आपल्याला एकरीने 1.5 ते 2 बॅगा टाकायच्या किंवा सिंगल सुपर फॉस्फेट जर टाकलं तर आपल्याला 1 ते 1.5 बॅग टाकायची. तर हा तर झाला कांद्यासाठी बेसल डोस. आता सांगतो टॉप ड्रेसिंग म्हणजे आपले कांदे चांगले उभे राहिले नंतर आता 20 ते 25 दिवसानंतर आपल्याला खताचा दुसरा डोस घ्यायचा आहे. म्हणजे यात ना आपल्याला 10-26-26च्या ना 50-50 किलोच्या दोन बॅगा वापरायच्या एकरी. आता हे 10-26-26 वापरण्यापेक्षा ना आपण एक बेस्ट कॉम्बिनेशन पण वापरू शकतो, ते म्हणजे 1840 प्लस युरिया प्लस पोटॅश. आता तुम्ही हे कसं कॉम्बिनेशन आहे? तर नॅनो डीएपी बद्दल तुम्ही ऐकलंच असेल, म्हणजे लिक्विड फॉर्म मध्ये 1840 येते, याची आपल्याला फवारणी करायची कांद्याला वरून. या आपल्याला 20 लिटरच्या पंपासाठी 100 ml घ्यायचे. तर याला जोड म्हणून आपले युरिया आणि पोटॅश घ्यायचं. आता युरियाचं प्रमाण आपल्याला पूर्ण नाही घ्यायचं, ते अर्ध घ्यायचं, म्हणजे एकरी आपल्याला अर्धी ते पाऊण बॅग वापरायची आहे. तर ह्याच कॉम्बिनेशन मधलं तिसरं खत म्हणजे आपल्याला पोटॅश वापरायचं, एमओपी आपल्या एका एकरासाठी ना आपल्याला 50 किलोची एक बॅग वापरायची. आणि जर तुम्ही बेसल डोस टाकला नसेल तर आंबवणीच्या टायमाला म्हणजे दुसऱ्या पाण्याच्या टायमाला 10-26-26च्या दोन बॅगा टाकून द्यायच्या एकरी. तर हे खत नियोजन सांगताना मी कुठले इकडले तिकडले जास्त खत सांगितलेच नाही. आपलं जेवढे पण रेग्युलर आपण खत वापरतो ना तेवढेच सांगितले, म्हणजे आपला जास्त खर्च पण नाही झाला पाहिजे आणि आपल्याला चांगलं उत्पन्न पण आलं पाहिजे. तर आजचं खत नियोजन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आणि अशाच चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनल फॉलो करून टाकायचे. धन्यवाद.